समृद्धीची फायबर कंपोझिट सळई सर्वांची बचत करेल, मालू. समृद्धीने यापूर्वी प्लास्टिकची अडीचशेहून अधिक उत्पादने घेऊन भारत देशावर अधिराज्य गाजवले आहे. समृद्धी उद्योग समूहाने सन दोन हजार चोवीस पासून बांधकाम क्षेत्रात पदार्पण करीत लोखंडी सळईला पर्याय उपलब्ध करून देत फायबर कंपोझिट सळईचे उत्पादन सुरू केल्याने ग्राहकांची वीस ते पन्नास टक्के आर्थिक बचत होणार आहे. यातून समृद्धीची फायबर कंपोझिट सळई सर्वांची बचत करेल, असे प्रतिपादन समृद्धी इंडस्ट्रीजचे मॅनेजिंग डायरेक्टर रमाकांत मालू यांनी केले. ते आज तासगाव येथे समृद्धी मल्टीपर्पज हॉल येथील आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी पुढे बोलताना मालू म्हणाले, समृद्धीने प्लास्टिक फायबर सळईच्या मजबूतीची पूर्णपणे हमी दिल्याने ग्राहकाकडून निसंकोचपणे बांधकाम क्षेत्रात अर्थातच गोदामे, कारखाने शेड, शीतगृहे, बसस्थानके, विमानतळ शेड अशा विविध ठिकाणी फायबर कंपोझिट सळईच्या उत्पादनांचा वापर होणार आहे. पारंपरिक लोखंडी सळईला फाटा देत बांधकाम क्षेत्रात फायबर कंपोझिट सळईचा वापर सुरू झाला आहे. अशी सळई समृद्धीने बाजारात आणल्याने वापरकर्त्यांना सोपस्कर झाले आहे. वजनाने हलकी, वापरण्यासाठी सोपी व गंजरोधक, लोखंडी सळईच्या तुलनेत वीस ते पन्नास टक्के स्वस्त आहे. त्यांचा उपयोग आता रस्ते, इमारतीकरिता होत आहे. तसेच समृद्धी उद्योग समूहाने प्री इंजिनिअरिंग बिल्डिंग क्षेत्रात झेप घेतल्याने देशभरातील ग्राहकांना बांधकाम क्षेत्रातही मजबूतीची विश्वासार्हता निर्माण झाली आहे. I S I मानांकन प्राप्त तसेच इंडियन रोड काँग्रेस या शासकीय संस्थामार्फत बांधकाम क्षेत्रासह विविध ठिकाणी वापरासाठी परवानगी देण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेत समृद्धी कंपोजिटचे अमीर पटेल यांनी समृद्धी फायबर कंपोजिट उत्पादनाचे महत्त्व पटवून दिले, तर सांगली जिल्ह्याचे डिस्ट्रीब्युटर राजश्री ट्रेडिंग कंपनी तासगावचे अभिजित पवार यांनी समृद्धीने दिलेले उत्पादन शेतकऱ्यांच्या बांधापासून व मोठमोठ्या बिल्डिंगपर्यंत पोहोचवण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना राबवू असे सांगितले. यावेळी इंजिनियर अनिल जाधव, राजेश यादव, सुनील निपाणीकर, सुनील माळी, संजय नाईक, आनंदबाबू अवताडे, जावेद मुल्ला, सुरेश कणसे, सुरेश सूर्यवंशी, श्रीकांत कुंभार, युवराज लुगडे, अश्विन कोकणे, निशांत शिंदे, शीतल स्टीलचे संचालक अमोल माळी तसेच तासगाव व परिसरातील सर्व इंजिनियर, कॉन्ट्रॅक्टर उपस्थित होते. महाराष्ट्र मराठी न्यूज प्रतिनिधी आबासाहेब चव्हाण, तासगाव.
आणलेलं आहे. ह्या पूर्ण नवीन टेक्नॉलॉजी थ्रू ह्याचं प्रोडक्शन होतं व क्वालिटी वगैरे जे I S अठरा दोनशे छप्पन्न एक स्टँडर्ड प्रोसे प्रोसिजर दिलेली आहे, त्या टोटल क्वालिटी कंट्रोलनुसार ह्याचं प्रोडक्शन होतं आहे. आणि हे प्रोडक्ट आता ग्रीन प्रोडक्ट असल्यामुळं आणि स्टीलपेक्षा पंच्याहत्तर टक्के वजन कमी आहे व वजनानं हलका आणि जी त्याची टेन्साईल स्ट्रेंथ आहे ही स्टीलपेक्षा तिप्पट असल्यामुळं त्याचा वापर आता हळूहळू आपल्याला वाढ होण्यास बघायला मिळेल. त्याच्यानंतर इंडियन रोड काँग्रेस ह्यांच्यानुसार हायवे आणि हायवे कन्स्ट्रक्शन आणि ब्रिजेससाठी ह्याचा आता वापर थोडंसं इन्क्रीजिंग ट्रेंडमध्ये आहे. तसंच त्याचं circular already government of India, परिवहन मंत्रालय व नितीन गडकरी सरांनी याचा ऑलरेडी जी एफ आर रिबार आपल्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटमध्ये वापरण्यासाठी परवानगी दिलेली आहे व त्याचं त्यांनी स्वतः प्रमोशन करून ह्या अ, कामासाठी त्यांनी अ, थोडंसं पुढाकार घेऊन त्याचा प्रसार करण्यासाठी अ, त्यांनी पूर्ण प्राधान्य दिलेलं आहे. तर आता आपल्या भारतामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची कामं ही प्रचंड वेगानं वाढत आहेत व त्याचा त्याच्यासाठी खूप स्टील लागणार आहे व ते जेवढं स्टील लागेल तेवढं आपले नॅ नॅचरल रिसोर्सेस वापरले जातील. त्यामुळे आपला एक नॅ नॅचरल एन्व्हायरमेंटला त्याचा खूप मोठा इम्पॅक्ट होतो. त्यासाठी हा अल्टरनेटिव्ह प्रोडक्ट म्हणून हा आपण जी एफ आर पीचा रिबार हे मार्केटमध्ये आणलेला आहे व त्याच्या त्याच्या कंटिन्यू वाढ वाढण्यासाठी आपण आता अ, ह्याच्या प्रो प्रोडक्टचा प्रयत्न करत आहोत.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.